मित्रांनो, ही आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा. And this gatha is not written by me. मित्रांनो, ही गाथा मी लिहिलेली नाही, ही गाथा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी लिहिलेली आहे. आता या गाथेतील अभंग सांगणं, या गाथेतील प्रमाण सांगणं, तेही पुराव्यासह. आता जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी जे अभंगामध्ये लिहिलेलं आहे ते सांगणं सुद्धा अनेक लोकांना धर्माच्या विरोधी वाटत आहे आणि ते सुद्धा आजच्या काळामध्ये. आज जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना जाऊन चारशे वर्षापेक्षा जास्त काळ झाला आणि आज सुद्धा आमचेच लोक, आमच्याच लोकांना जर असं वाटत असेल की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे हे अभंग हिंदू धर्माच्या विरोधामध्ये आहेत. मित्रांनो, एक नाही तुम्हाला हजार अभंग सांगेल, हजार. नमुन्या दाखल एक अभंग घेऊन नवसे सायासे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. आता एकीकडे भागवताचार्य अनिरुद्धाचार्य म्हणतो की गाईला गहू खाऊ घाला आणि त्यानंतर गाय जी शेण हागल त्या शेणाला स्वच्छ धुवून काढा आणि उरलेले जे गव्हाचे कण आहेत त्यापासून चपाती बनवून खा आणि मित्रांनो ती चपाती खाल्ल्यानंतर तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आता मित्रांनो, अनिरुद्धाचार्याचा हा सिद्धांत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या या गाथेमध्ये बसतो का? तर अजिबात बसत नाही. आता आम्ही हेच जर सांगितलं तर मित्रांनो तुम्ही जर आम्हाला धर्मविरोधी ठरवत असाल तर तुम्ही जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना धर्मविरोधी ठरवत आहात. आता एक जण कमेंट करणारा किंवा मला म्हणतो की तुकाराम महाराज हे देवाचे भक्त होते. आता मित्रांनो, माझ्या फेसबुकवर हजारो पोस्ट आहेत आणि यूट्यूबवर हजारपेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. आता माझी एखादी पोस्ट, एखाद्या पोस्टमध्ये एखादा शब्द किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये एखादं वाक्य, एखादा शब्द दाखवा. मी कधी म्हणालो की तुकाराम महाराज देवभक्त नव्हते? मी वारंवार सांगत आहे की तुकाराम महाराज देवाचे भक्त होते, साधक होते, अगदी कट्टर भक्त होते. तुमच्यापेक्षा सुद्धा जास्त तुकाराम महाराज देवाचेच भक्त होते. तुकाराम महाराज पांडुरंगाची आराधना करायचे, तुकाराम महाराज भगवान शंकराची आराधना करायचे, तुकाराम महाराज प्रभू रामचंद्राची आराधना करायचे, तुकाराम महाराज भगवान श्रीकृष्णाची आराधना करायचे. परंतु देवाच्या धर्माच्या नावाखाली जी लूट आहे, जे कर्मकांड आहे, जे अवडंबर आहे, त्याला मात्र तुकाराम महाराजांचा विरोध होता. आता याच गाथेतील तुकाराम महाराजांचा अभंग आहे, पुण्य विकरा ते मातेचे गमन, भाडी आयसे धन विटाळतो. मित्रांनो, या अभंगामध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी यज्ञावर भाष्य करताना यज्ञाला नाव ठेवलेलं नाही, लक्षात ठेवा. यज्ञकर्म हे पुण्यकर्म म्हटलेलं आहे, परंतु असं पुण्यकर्म करून तू ते पुण्यकर्म विकत आहेस. म्हणजे यज्ञ करणारा जो श्रोत्रिय आहे, यज्ञ करणारा जो पुरोहित आहे, यज्ञ करणारा जो ब्राह्मण आहे किंवा कोणीही असो, यज्ञ करणारा ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, हे यज्ञ करण्याच्या बदल्यामध्ये तो जर दान दक्षिणा घेत असेल, पैसा घेत असेल आणि अशा पद्धतीने तो जर या पुण्याची विक्री करत असेल तर ते मात्र गमनासारखं पाप आहे. आता मित्रांनो, हे लिहिणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत. आता तुकाराम महाराजांचा हा अभंग सांगणं हे धर्माच्या विरोधात कसं काय? अरे बाबा, तुकाराम महाराज देवाचे, पांडुरंगाचे, ईश्वराचे भक्त होते हे आम्ही कधी नाकारलंय? मी स्वतः पांडुरंगाचा भक्त आहे, मी स्वतः प्रभू रामचंद्राचा भक्त आहे, मी स्वतः भगवान श्रीकृष्णाचा भक्त आहे, मी स्वतः महादेवाचा भक्त आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी असं कुठं लिहिलं आहे का ही भक्ती करण्यासाठी कोणत्या तरी पुरोहिताला, कोणत्या तरी मध्यस्थीला पैसा देण्याची गरज आहे? परंतु याच देवाच्या, याच धर्माच्या नावाखाली लोकांचं जे शोषण होत आहे, कर्मकांडाच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली, याला तुकाराम महाराजांनी विरोध केलेला आहे. अशा पद्धतीच्या कर्मकांडाच्या, अज्ञानाच्या, अंधश्रद्धेच्या नावावर पैसा देणं आणि घेणं, तुका म्हणे देती घेती नरका जाती, देणारा आणि घेणारा दोघेही नरकाला जातात, असा एक अभंग नाही, असे अनेक अभंग आहेत. मग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे अभंग सांगायचे नाहीत का? जर नसतील सांगायचे तर तुम्ही हे अभंग गाथेतून काढून टाका. हे नव्वद टक्के बुवा बाबा लोकांच्या अंधश्रद्धा दूर न करता लोकांना उलट पाखंडामध्ये गुंतवण्याचं काम करत आहेत. आणि जर हे अभंग गाथेमध्ये असतील तर ते सांगण्यामध्ये जर ते आम्ही सांगितले तर तुमचं पोट दुखण्याचं कारण काय? आणि जर तुमचं असं म्हणणं असेल की काहीही करून फक्त हिंदू धर्माला टार्गेट केलं जात आहे, पहिली गोष्ट तर तुमच्यापेक्षा सुद्धा मी कट्टर हिंदू आहे, कारण हिंदू धर्माचं संरक्षण सगळ्यात जास्त मराठ्यांनी केलेलं आहे. हिंदू धर्माचं सर्वात जास्त संरक्षण आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे. हिंदू धर्मासाठी, देवी देवतांसाठी, मंदिरांसाठी जमिनी आमच्या पूर्वजांनी दान दिलेले आहेत. आणि तुम्ही आम्हाला हिंदू धर्म शिकवणार. आणि याच गाथेमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी धर्मातील पाखंडावर जे प्रहार केले आहेत त्याचे एक हजारपेक्षा जास्त अभंग आहेत, त्यावर मी लवकरच पुस्तक लिहित आहे.
आणि मग त्यावरून तुकाराम महाराजांना तुमच्यासारख्याच पाखंड्यांनी, भोंदूंनी त्या काळामध्ये धर्मविरोधी ठरवलं होतं. हे धर्मविरोधी ठरवणारे मुसलमान होते का? मी विचारलेल्या एकाही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देता येत नाही आणि वरतून बिनबुडाचे आरोप करायचे. तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे तो एकदा कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.